आपल्याला करावं लागणार आहे, जीव तोडा लागणार आहे, रक्त ओता लागणार आहे, आपल्या आई वडिलांच्या स्वप्नासाठी आपल्याला मेहनत करा लागणार आहे. आणि हा गोळा आउट ऑफ, अरे हा गोळा आउट ऑफ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी धीरज कुमार. आपली अकॅडमी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण सराव याकरिता महाराष्ट्रातून एकमेव रफ आणि टफ अकॅडमी आहे. सर्व व्हिडिओ तुम्ही आपले इंस्टाग्राम, यूट्यूब या चॅनलवर the winner academy Amravati करून टाईप जरी केलं तर तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतात, आपले रिझल्ट दिसतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप मुलींना म्हणा की मुलांना म्हणा गोळा फेकण्यासाठी खूप प्रॉब्लेम जातो. त्याकरिता आज आपण काही विद्यार्थ्यांना गोळा कशा प्रकारे फेकला गेला पाहिजे, हाताचा झटका कशा प्रकारे दिला पाहिजे. विद्यार्थी आपला जो गोळा आहे हा गोळा या प्रकारे आपल्याला तीन बोटं मागे आणि या टाईप तुम्ही जर हा गोळा आपला ठेवला आणि हा गोळा आपल्या खांद्यावर या दिशेने तुम्हाला ठेवावा लागेल. बघा आलं का लक्षात? या दिशेने तुम्हाला आपल्याला हा गोळा असा ठेवावा लागेल. हा झाला तुमचा पूर्ण खांद्यावर गोळा आहे. कुठे आहे? खांद्यावर. हातावर गोळा आहे का?
नाही.
कुठे आहे?
खांद्यावर.
खांद्यावर गोळा आहे. हातावर आहे का?
नाही.
बघा कोणी कोणी इथून फेकतात, पण आपण प्रॅक्टिस इथून करायची जास्तीत जास्त. कारण बघा इथून जर प्रॅक्टिस केली तर हा स्प्रिंगचा काम करते. बघा आहे ना, इथून फेकला थोडं ताकद नाही लागणार. बघा इथून तुम्हाला या प्रकारे तीन बोटं मागे, एक खाली आणि एक या पद्धतीनं असं ठेवावं लागेल. हा खांद्यावर गोळा आहे. त्यानंतर तुमची जी प्रॉपर स्टेप आहे तुम्ही फेकू शकता, पण नसल नवीन विद्यार्थ्यासाठी ही जी स्टेप आहे ही स्टेप या पायाला थोडं आपण फोल्ड करू आणि या पायाला थोडं जवळ घेऊन, आता हा खांद्यावर आहे थोडंसं, आणि हा जो हात आहे हा असा दाबाचा खाली जवळ आहे रे. बघा या हात आणि हा झाला खांद्यावर, बरोबर आहे. हा खांद्यावर आहे एकदम जवळ आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो गोळा आहे हा आपण असा पकडला, तुम्हाला सांगितलं, हा खांद्यावर ठेवला. बघा जेव्हा फेकायचा आहे हा पाय थोडा फोल्ड करायचा आणि हा या दिशेने फोल्ड करून हा हातावर गोळा येते पूर्ण ताकदनं. बघा या टाईप हातावर गोळा आला, पूर्ण दम घ्यायचा आपला आणि जी आपली पोझिशन आहे त्या पोझिशननं या टाईप अशा टाईप हा जो गोळा आहे हा या टाईपनं आपला बाहेर गेला पाहिजे या दिशेने. बघा इथून गोळा गेल्यानंतर एकदम सोडायचा नाही. हा जो गोळा आहे आपण इथून आलो, इथून आलो इथपर्यंत, हा जो गोळा आहे इथं सोडायचा नाही. हा एकदम असा आल्यानंतर इथून हा गोळा सोडा.
समजलं का? समजलं का? आणि स्पीड बघा, तुम्ही काय करता, गोळा आले इथपर्यंत येता, थांबता, नंतर गोळा फेकता, असं नाही. स्पीड स्टेप कायसाठी घेता आपण? स्पीड मध्ये गोळा घेता पहिलंच काळाचं बघा, एक हा हात केला, हा या टाईप मध्ये तुमचा गोळा गेला पाहिजे. आता दुसरी गोष्ट, नवीन नवीन विद्यार्थ्यामध्ये काय चुका होतात, गोळा फेकला या दिशेने ते गोळा फेकतात, असा पाय वर उचलते, आलं का लक्षात? गोळा फेकला का हात खाली लावणे, आणि गोळा फेकला कमरीतून वागते, या दिशेने गोळा जाते. पाय, हा जो पाय आहे हा मागून आपल्याला सपोर्ट भेटला पाहिजे ना. हे बघा, एक हा सपोर्ट भेटला पाहिजे बघा, रागात गोळा गेला पाहिजे. खूप विद्यार्थी गोळा फेकतात, मुली गोळा फेकतात, परंतु त्याच्यामध्ये झटका देत नाही, स्पीड देत नाही, जास्त जास्त गोळा फेकायचा प्रयत्न करते. आला का लक्षात तुमच्या? जर तुम्ही इथून गोळा फेकत आहे, प्रत्येक व्यक्ती गोळा फास्टमध्ये फेकू शकते, फक्त तुम्हाला तुमच्या शोल्डरमध्ये ताकद आणावं लागेल. वारंवार तुम्ही गोळा फेकत राहाल, फेकत राहाल, फेकत राहाल तर तुमचा जास्त गोळा फेकण्याचा स्टॅमिना होईल. पहिलाच गोळा आपला आउट ऑफ गेला पाहिजे. आलं का लक्षात? त्याच्यासाठी स्पीड मेंटेन आपल्याला करणे आहे. सगळ्यात महत्त्वाची आहे तुमची काय स्टिक, काय महत्त्वाची आहे? स्टेप एकदा आपली बसली त्यानंतर आपल्याला त्याची स्पीड मेंटेन करायची आणि श्वास घ्यायचा आहे. एकदा तुम्ही श्वास घेतला पूर्ण श्वास आणि हाताचा झटका बाहेर जायचा, डायरेक्ट रागाला बाहेर गेला पाहिजे. तुम्ही हळू प्रेमानं, हा हळू, खूप मुली माहिती आहे का गोळा फेकत राहतात रोज, काही गरज नाही. प्रत्येक गोळा तुमच्या हातातून जाणारा असा समजा का तो आउट ऑफ गेला पाहिजे. या विचारानं नाहीच गेला तर आपली परिस्थिती डोळ्यासमोर आणा, आपल्या घरची परिस्थिती डोळ्यासमोर आणा. प्रत्येकाची परिस्थिती खराब, आपोआप गोळामध्ये राग पाहिजे. असा फेकलं बा म्हणून फेकला असा गोळा फेकायचा नाही. प्रत्येक गोळा आउटा बसला पाहिजे. जोही गोळा तुमच्या हातातून निघाला त्याला पूर्ण जीव आणि 100% ताकद लावून बाहेर फेकण्याचा प्रयत्न करा. जात नसल, स्टेप जमत नसल, 1000 वेळा प्रॅक्टिस करा, तोपर्यंत गोळा हातात घेऊ. 1000 वेळा करा, 1000 वेळा स्टेप कर, काहीच होत नाही. एक 1000 वेळा कर, 2 3. डोळ्याला पट्टी जरी बांधली, डोळे बंद जरी केले तरी स्टेप चुकली नाही पाहिजे. डोळे बंद करून तुमची स्टेप बघा बरोबर आली पाहिजे, फाऊलच नाही. आणि नंतर हातामध्ये आपण तुमच्या सगळ्यांना हातामध्ये आपण प्रॅक्टिस घेऊनच राहिलो, हातात झटका, फक्त राग असला पाहिजे. प्रॅक्टिस सगळेच करून राहिले, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला ते सगळे प्रॅक्टिस करून राहिले. काहीतरी वेगळं आपल्याला करावं लागणार आहे, जीव तोडा लागणार आहे, रक्त ओता लागणार आहे, आपल्या आई वडिलांच्या स्वप्नासाठी आपल्याला मेहनत करा लागणार आहे. आणि हा गोळा आउट ऑफ, अरे हा गोळा आउट ऑफ.
इथे घे. हाताला झटका दे, घेऊ नको, पायाला लागलं हा बाकीचा फालतू विचार करू नको, असं काही एवढं हे नाही. श्वास घे आणि झटका इथून अर्ध्यातूनच त्याला फाटकन बाहेर फेक. असा कर. इथे अर्ध्यातून चांगला झटका दे, जास्त इकडे वाकू नको या टाईपमध्ये. आलं का लक्षात? जास्त नाही वाकायचं. हात असा घे. जाते ना गोळा, काय घ्यावा लागतं? घे. किती वय आहे? 18 वयात जर गोळा फेकू राहिली 41चं फिजिकल. विद्यार्थी मित्रांनो, जे स्वतःचे आसू स्वतः पुसतात तेच इतिहास घडवतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.